नमस्कार सर्वांना, तुमचं manashi maitri या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण अशा एका गोष्टीवर बोलणार आहोत जी रोज आपल्या मनाला लागत असते. ती गोष्ट म्हणजे लोक काय म्हणतात, कुणी काय बोललं, कुणी नावं ठेवली, कुणी कमीपणा दाखवला आणि आपण सगळं मनावर घेत राहतो. पण एक प्रश्न स्वतःला विचारू, जर प्रत्येक गोष्ट मनावर घेत बसलो तर मनाचं काय उरेल? प्रत्येक माणूस तुमच्याशी तुमच्याप्रमाणे वागत नाही. कोणी तुमच्यावर ओरडतो, काहीतरी बोलतो, कारण ते त्याच्या मनातलं असतं. ते तुमच्यामुळे नाही, ते त्यांच्याच आयुष्यातल्या अस्वस्थतेमुळे असतं. एक उदाहरण पाहूया. शाळेत एका मुलाला शिक्षकांनी समोर बोलावून विचारलं, काय झालं, अभ्यास का केला नाहीस? त्यावर दुसऱ्या बाकावर बसलेला मुलगा स्वतःच घाबरतो, कारण आपण काही चुकलो का असं त्याला वाटत असतं. कारण आपण काहीच ऐकलं तरी ते आपल्यावरच आहे असं गृहीत धरतो. हेच बदलायला हवं. मित्रांनो, आपण इतकं इतरांच्या बोलण्यावर अवलंबून जगायला लागतो की जणू आपलं रिमोटचं बटनच त्यांच्या हातात आहे. कोणी थोडंसं वाईट बोललं की आपण दुखावतो, कोणी दुर्लक्ष केलं की आपण बैचेन होतो. पण प्रश्न असा आहे, तुमचं मन, तुमची शांती इतरांच्या वागणुकीवर का अवलंबून असावी? शांत राहणं म्हणजे दुर्बलता नाही. शांत राहणं म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणं. कोणीही काहीही बोललं, वागलं तरी स्वतःला सावरून ठेवणं हेच खऱ्या सामर्थ्याचं लक्षण आहे. मनावर न घेणं म्हणजे अज्ञान नाही, तर ते म्हणजे माझी शांती तुमच्या शब्दांपेक्षा महत्त्वाची आहे असं ठामपणे ठरवणं. तर हे सगळं बदलण्यासाठी तुम्ही काय बदल केले पाहिजेत हे बघूया. स्वतःशी स्पष्ट राहा. लोकांचं वागणं त्यांच्या मनस्थितीवर अवलंबून असतं, तुमच्यावर नाही. श्वासावर लक्ष केंद्रित करा. कोणी काहीही बोललं, चिडवलं तर लगेच प्रतिक्रिया न देता एक खोल श्वास घ्या. मन शांत करा. ते त्यांचं मत आहे असं समजा. सगळ्यांच्या मताला सत्य मानायचं नाही. मत बदलतात, पण तुमचं मूल्य ठरलेलं असतं. रिफ्लेक्ट करा, रिॲक्ट नको. काही क्षण थांबा, विचार करा आणि मग निर्णय घ्या. प्रतिसाद द्या, प्रतिक्रिया नाही. हो, खरंय, काही वेळा लोक खरंच जाणीवपूर्वक अपमान करतात, तेव्हा जास्त त्रास होतो. पण त्यावरही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर ते तुमच्यावर ओरडत असतील तर ते आतून कमकुवत आहेत. जर कोणी तुम्हाला चिडवत असेल तर तुमच्यात काहीतरी आहे जे त्यांना खटकतं.
तुमचं अस्तित्वच त्यांना अस्वस्थ करतंय, म्हणून त्यांचं वागणं हे त्यांच्या आरशातलं रूप आहे, तुमचं नाही. मित्रांनो, तुमचं मन हे एखाद्या मंदिरासारखं पवित्र आहे. त्या मंदिरात कोणत्याही बडबड करणाऱ्याला प्रवेश द्यायचा का हे तुम्हीच ठरवा. तुमचं मन तुमचं नियंत्रण. तुमचं शांत आयुष्य दुसऱ्यांच्या शब्दांवर नव्हे तर तुमच्या समजुतीवर ठरतं. आजपासून ठरवा, मी कोणाचंही वागणं, बोलणं, मत किंवा मनावर घेणार नाही. मी शांत राहीन, कारण माझं मन माझ्या हातात आहे. लोक काहीही बोलू शकतात, पण मी काय स्वीकारतो ते मी ठरवेन. जग जसं आहे तसंच राहील, पण तुम्ही त्यावर कसं प्रतिक्रिया देता तेच तुमचं खरं आयुष्य घडवतं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चला करूया manashi maitri आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.